महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. काल तुम्ही तुमच्या वक्तव्यावर समर्थन केलं होतं, आज तुमची भूमिका काय आहे? कोणत्या पुराव्यानिशी तुम्ही हे वक्तव्य केलं होतं?
जरा शांत बसा. असं आहे की मी महाराष्ट्राला अनेक वेळा संबोधित करत असतो आणि कधीही मी इतिहासाचा विपर्यास करत नाही. इतिहासाचं विकृतीकरण करणं हे माझं काम नाही. पण काल जे मी बोललो ते ओघात बोलून गेलो. राम, प्रभू श्रीराम, ज्याला आम्ही महाराष्ट्रामध्ये रामकृष्ण हरी म्हणतो, जो आमचा पांडुरंग आहे तोच राम आहे. त्या राम श्रीरामाबद्दल बोलत असताना मी म्हटलं की ते मांसाहारी होते. हा वाद मला वाढवायचा नाही आहे, पण जे ह्याच्या विरोधात उभे राहिले आहेत त्यांच्या माहितीसाठी सांगतो. वाल्मिकी रामायणामध्ये 6 कंद आहेत. बालाकंद, अयोध्याकंद, अरण्यकंद, किष्किंध, सुंदरकंद आणि युद्धकंद. त्याच्यातलं अयोध्या कंदातलं सर्ग 22, 52 आणि श्लोक 10, श्लोक 102 हा आहे. आता मी हा वाचून दाखवत नाही, कारण का मला वाद अजून वाढवायचा नाहीये. नंतर सर्वात इम्पॉर्टंट डॉक्युमेंट हे 1891चं डॉक्युमेंट आहे. हे कोणी आत्ता नवीन काढलेलं डॉक्युमेंट नाही, हे वेस्ट बेंगॉलमध्ये प्रिंट केलेलं डॉक्युमेंट आहे. Authentic version of Ramayana translated by Mamata Natha Dutt, published by Girish Chandra Chakravarti, Deva Press, Calcutta, 1891. मला पुढचं वाचून दाखवायचं नाहीये. हे आपल्याला वाचायची इच्छा असेल तर मी ती एक कॉपी ठेवतो, आपण ते वाचून घ्या. मला त्याबद्दल काही बोलायचं नाही. मला भारतातल्या IIT मधल्या अनेक पोरांनी अनेक पेपर्स पाठवले. त्यांनी का पाठवले ते माहीत नाही. आणि त्याचं मी त्या त्या काळात कसं व्हर्जन केलं गेलं आहे, त्याचं कसं ट्रान्सलेशन केलं गेलेलं आहे, तरी ट्रान्सलेशन हे सगळं इथे उपलब्ध आहे. Translation by KMK Murthy, translation by Mamata Nath Dutt, translation by IIT Kanpur, Gita Press, translation by Hariprasad Shastri.
आणि हे सगळे स्तोत्र आहेत, म्हणजे इतिहासामध्ये स्तोत्र लागतात इतिहास लिहायला, श्लोक लागतात, म्हणजे माहिती लागते बेसिकली काही लिहायला. आता वाल्मिकी रामायणामध्ये जर काही लिहिलं असेल तर त्याच्यावरती कोणाचा आक्षेप असेल का, तर त्यांनी ते सांगावं. खरं तर पिक्चरबद्दल मला बोलायचं नाहीये, पण एक उदाहरण म्हणून सांगतो. अन्नपुराणी नावाचं पिक्चर आलाय 1 डिसेंबर 2023ला. दक्षिणेतले सुपरस्टार दोघंही त्याच्यात काम करतायत. त्याच्यामध्ये त्यांनी पाठांतर म्हणजे वाल्मिकींनी लिहिलेल्या रामायणातला एक श्लोक किंवा काय ज्याला म्हणाल ते हा म्हणून दाखवलाय आणि त्याचा अर्थही समजून सांगितलाय. आपल्याला तेही बघायचं असेल तर तेही माझ्याकडे उपलब्ध आहे. मी कुठलंही भाष्य अभ्यासाशिवाय केलेलं नाही, पण त्याही वरती मी जाऊन सांगतो की आजकाल अभ्यासाला महत्व नाही तर भावनांना महत्व आहे. आणि त्याच्यावरती मी एवढंच बोलीन की जर माझ्या कालच्या वक्तव्यामुळे कोणाच्या भावना दुखवल्या गेल्या असतील तर मी त्याबद्दल खेद व्यक्त करतो.
आज अनेक ठिकाणी गुन्हे दाखल होत आहेत, तुमच्या विरोधात आंदोलन.
हे बघा, मी बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा कार्यकर्ता आहे, मला फ्रीडम ऑफ स्पीच आहे. आता वाल्मिकींनी जे लिहिलं तर तुम्हाला गुन्हा कोणावर दाखल करावा लागेल ते मला नाही बोलायचं, आता परत नवीन कॉन्ट्रोवर्सी नको. त्यामुळे मी गुन्ह्या बिन्याला घाबरत नाही. लॉजिकली तुम्हाला माझ्याशी बोलायचं असेल तर या बोलायला, बाकी तुम्हाला लॉजिकच मान्य नाही हे दिसतंय, त्यामुळे मी खेद व्यक्त केला. अजून काय करायचं?
नाशिकचे साधू संतांनी तुम्हाला म्हटलंय की तुम्ही आमच्याकडे या आणि ते धार्मिक त्याचा संदर्भ देऊन सिद्ध
मग कोण कोण साधू संत आहे ते?
सगळे जे आखाडे
कोण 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 मला एक नाव सांगा. सुधीरदास, सुधीरदास आहेत ना, त्यांनीच कोल्हापूरच्या महाराणींना वैदिक का पौराणिक ह्या वादात अडकवलं होतं.
सुधीरदास.
जो शाहू महाराजांबरोबर वाद झाला होता ना, वेदोक्त पुराणोक्त, तर कुठली पूजा करायची, तर त्यांनी महाराणींना सांगितलेली तुमची वेदोक्त पूजा होऊ शकत नाही, तुमची पुराणोक्तच होईल. तेच ते सुधीरदास. अजून त्यांच्या खूप कहाण्या सांगण्यासारख्या आहेत, पण मी त्या संत माणसाचा आदर करतो, रामकृष्ण हरी, म्हणून त्या माऊलीचा आदर करत मी काही बोलत नाही. पण ज्याच्या डोक्यात आजही पुराणोक्त आणि वेदोक्त बसलेला आहे, आजही वर्णव्यवस्था बसलेली आहे, त्यांच्याबद्दल मी काय बोलणार? आणि अलीकडचं प्रकरण आहे.
मुळात आनंद दवे जे आहेत ब्राह्मण महासंघाचे, त्यांनी या सगळ्या असं म्हटलं आहे, तर तुम्ही खेद व्यक्त करताय की दिलगिरी व्यक्त करताय याबद्दल?
असं आहे की खेद म्हणजे खेदचा अर्थ तुम्ही लावा ना. शाब्दिक प्रयोग काय आहेत ते आनंद दिवेंनी शोधावे. आता ते जे काय म्हणतात ते मी म्हणावं असं कधी शक्यच नाही. खेद व्यक्त केला म्हणजे मला दुःख झालंय.
नितेश राणे म्हणतात की मांसाहार केला असेल याचा पुरावा असेल तर दाखवा, नाहीतर मुंबईला जाऊन राहा, धर्मांतर करा.
असं की नितेश राणे राणे वाचतात किती, ऐकतात किती, बोलतात किती, याच्याबद्दल अख्ख्या महाराष्ट्राला प्रश्न आहे. हा सगळे पुरावे इथे उपलब्ध आहेत.
सर, या सगळ्या प्रकरणात तुमच्या विरोधात
एकच मिनिट.
या सगळ्या प्रकरणात तुमच्या विरोधात फक्त म्हणजे मागणी होत नाही की तुमच्या विरोधात घोषणाबाजी फक्त होत नाही, तुमच्यावरती कारवाई करण्याची मुख्यमंत्र्यांकडे मागणी होते आणि या सगळ्यातून अटक करा असे भाजपचे
माझं म्हणणं हे आहे की ज्यांना लॉजिकली भांडायचं नसतं त्यांचा हा मार्ग असतो की याला अटक करा, याला जेलमध्ये टाका. माझी काय ना नाही आहे. अरे आमचा राम 14 वर्ष वनवासात गेला होता सत्यासाठी. अरे तो आमचा राम आहे, आम्हा बहुजनांचा राम आहे, क्षत्रिय आहे तो. तुम्ही अपहरण करता आमच्या रामाचं. तो आमचा मर्यादा पुरुषोत्तम राम आहे, शबरीचा बोरं खाणारा राम आहे, जाती पाती न म्हणणारा राम आहे. रामराज्य त्याचं कसं असावं तर सगळं जनता सुखी असावी असा राम आहे. आणि तो राम आमच्या हृदयात आहे, आमच्या फक्त तोंडात नाही आहे. आणि राम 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 जे करतायत त्यांना मला एक सांगावंसं वाटतं की तुमचा राम तुम्हाला बाजारात निवडणुकींसाठी आणायचा आहे. आमचा राम जन्मापासून आमच्या हृदयात आहे आणि तो हृदयातच राहील.
सर, याच रामांच्या रामासंदर्भात तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की 22 तारखेला जे राम मंदिराचं उद्घाटन आहे त्याकरता तुम्ही जाणार का मग आता ठाम आहात का?
हे बघा, कोणाच्या बोलावण्यावरनं मंदिरात जाणारा मी माणूस नाही. आणि बोलवणारे कोण, रामाचं दर्शनाला बोलवणारा कोण? मला जेव्हा दर्शन घ्यायचं तेव्हा मी घेईन. अरे माझे राम आहेत. बालपणी इथला गोराराम आणि काळाराम हे पंचवटीत, तुम्ही नाशिकला गेले की पंचवटीत तुम्ही जा, गोदावरीच्या किनाऱ्यावरती गोराराम आणि काळाराम आहे. त्या दोन्ही मंदिरात दरवर्षी जाणारा मी माणूस आहे. एका गुहेतनं जावं लागतं एका रामाचं दर्शन घेण्यासाठी. मी जिथे राम गेले होते, राम जिथनं गेले, श्रीराम प्रभू श्रीराम, त्या गावचा माणूस आहे मी.
तेव्हा मला रामाबद्दल कोणी सांगण्याचा प्रयत्न करू नये.
सर, या सगळ्या विषयामधली एक महत्वाची बाब अशी आहे की तुम्ही या सगळ्या विषयामध्ये बोलताय, अगदी संदर्भ घेऊन तुम्ही सगळा विषय मांडलेला आहे. असं असताना तुमच्या पक्षातले इतर जे नेते आहेत ते मात्र कुठेही बोलताना पाहायला मिळत रोहित पवारांनी एक ट्विट केलंय आणि त्यांना म्हटलंय की असं बोलायची गरजच नव्हती.
नाही, पण मी एक तुम्हाला सांगतो. रोहित पवार काय बोलतात त्याच्याकडे मी फार महत्व देत नाही आणि मला काय फार त्यांच्याविषयी बोलायचं नाही. अजून लहान आहेत, पहिली टर्म आहे त्यांची. राहिली गोष्ट, आपण काय बोलू विचारत होतात?
आपण संदर्भ
पक्ष असा आहे की नेहमी शरद शरद पवारांचं एक नेहमी मला सांगण्याचं असायचं की जितेंद्र, सामाजिक बाजू, सामाजिक आशय मांडताना पक्ष त्याला जबाबदार नाही. पक्ष कधीही सामाजिक आशय ठरवत नाही. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे मी जेव्हा पुरंदरेंच्या विरोधात उतरलो तेव्हा आमचे प्रदेशाध्यक्ष तटकरे यांनी मला सांगितलेलं, तू जाऊन पुरंदरेंची माफी माग. मी जरा घाबरलो होतो म्हणून मी पवार साहेबांना फोन केला. पवार साहेबांनी सांगितलं की तुझा इतिहासाचा अभ्यास आहे, तुला जे योग्य वाटतं ते तू बोल, त्याच्यामध्ये पक्षाचं काही घेणं नाही, कारण का पक्ष हा कोणाची सामाजिक भूमिका ठरवत नाही.
सर, पण मग अशी एक चर्चा सुरू झालेली आहे की तुम्ही पक्षामध्ये एकटे पडलात या विधानामुळे.
अहो, पक्षामध्ये मी एकटा पडलो असतो तर एवढी लोक माझ्या मागे उभे राहिले असते का?
पण कोणते नेते मंडळी आपल्या
अहो, नेता काय करता, मी स्वतः आहे ना जिवंत.
सर, पण साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मी अखंड तू मला बघतेस ना कित्येक वर्ष, मी कुठलाही प्रश्न एकटा लढतो. मी पुरंदरेचं प्रकरण लावून धरलं, 3 महिने राहून धरलं. शनिवार वाड्यावर होणारा सोहळा शेवटी सरकारला एका बंद खोलीत राष्ट्रपती त्या राज्यपाल भवनावर घ्यावा लागला, तेव्हा पण मी एकटाच होतो. लढाई करताना माझ्या बरोबर किती आहेत हे करून जर लढाईला उतरला तर आयुष्यात लढाई लढू शकत नाही.
सर, पण रोहित पवारांनी थेट तुमच्यावरती हल्ला चढवला.
ठीक आहे ना.
ते म्हणतात अशा राजकीय व्यापाऱ्यांना जनता चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही म्हणून.
असं ठीक आहे ना, तर अबुधाबीमध्ये जाऊन बोलणं खूप सोपं आहे.
आव्हाड साहेब, मुद्दा असा एक मिनिट, असा मुद्दा उपस्थित होतो की तुम्ही पक्षाचं 2 दिवसाचं राजकीय म्हणजे एक शिबिर आहे आणि त्याच्या मंचावर तुम्ही वक्तव्य करता, यामुळे ही पक्षाची भूमिका होती का?
असं आहे की वक्त आता कित्येक वक्त काय काय बोलून गेले, ती पक्षाची भूमिका नसते. शिबिर हे तुम्हाला जे पटतं ते ते तुमच्या ज्ञानात भर घालून घ्या, जे नाही पटत ते सोडून द्या. शिबिर त्याच्यासाठी असतं. कुठलंही जेव्हा भाष्य केलं जातं तेव्हा कार्यकर्त्यांना पटतं तेवढं कार्यकर्त्यांनी घेऊ, जे पटत नाही ते सोडून द्यावं.
नाही, यातला मुद्दा हा आहे की तुम्ही पक्षाच्या व्यासपीठावरती ते
पक्षाच्या व्यासपीठावरती आता वानखेडे बोलतायत.
पण ते इन्व्हायटेड नेते आहेत ना.
असं आहे की आम्ही सुद्धा पक्षाचे नेते असलो तरी आम्हाला विषय दिलेले होते आणि आम्ही आमच्या विषयावर बोलू शकतो. ते पक्षाने स्वीकारावं असं पक्षावरती बंधन नाही आहे.